हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. यावेळेस यंदाच्या वर्षी म्हणजेच 2024 या साली कामिका एकादशी ही उद्या म्हणजेच 31 जुलै 2024 रोजी बुधवारी आलेली आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशीला विशेष महत्त्व आहे आणि त्यामध्ये तर कामिका एकादशीचं व्रत केल्यामुळं त्या व्यक्तीला श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त होते. आपल्याला माहीत आहे का की या दिवशी जर का भगवान विष्णूंची विधिपूर्वक पूजा केली तर त्या व्यक्तीला अकाल मृत्यूचं भय राहत नाही आणि ती व्यक्ती सगळ्या पापांपासून मुक्त होते. चातुर्मासामधली ही पहिली एकादशी आहे म्हणून हिला अधिक महत्त्व आहे. त्याच पद्धतीनं जो व्यक्ती एकादशीचं व्रत करत असतो त्या व्यक्तीला मोक्ष हा 100% प्राप्त होतो. कामिका एकादशीची पूजा केल्यानं आपल्याला पितरांचा देखील आशीर्वाद मिळतो आणि पितृदोषसुद्धा दूर होतो. या दिवशी दानधर्म केल्यामुळे सुद्धा आपल्याला त्याचं चांगलं फळ मिळतं. तर ह्या कामिका एकादशीला आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे की ज्यामुळे तुमचं जे एकादशीचे व्रत आहे ते अधिक सफल होणार आहे. आणि ती गोष्ट काय आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण त्याआधी आणखीन थोडी आपण एकादशीची माहिती ही जाणून घेऊया. हिंदू धर्मामध्ये एकादशीला खूप महत्त्व आहे आणि प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी तिथी येतात, त्यानुसार वर्षभरात 24 एकादशी असतात. एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित केली जाते आणि त्यामध्ये सुद्धा कामिका एकादशीला विशेष महत्त्व आहे. सध्या आषाढ महिना सुरू असून या महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी उद्या आहे आणि या दिवशी आपल्याला अगदी होता होईल इतकी श्रीहरी विष्णूंची, भगवान श्रीकृष्णांची, विठ्ठलाची, पांडुरंगाची हे सगळी एकच स्वरूप आहे. त्यांची जितकी जास्त होईल तितकी सेवा आपल्याला करायची आहे. याला धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. या शुभ दिवशी लोक मोठ्या संख्येनं भक्तिभावांनी आपल्या ज्या पवित्र नद्या आहेत त्यामध्ये स्नान करतात, पण प्रत्येकालाच पवित्र नद्यांमध्ये स्नान किंवा गंगा स्नान करणं हे जमत नाही. म्हणून आपण या दिवशी सकाळी लवकर उठून जेव्हा आपण एकादशी दिवशी स्नान करतो त्या दिवशी आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचाभर का होईना किंवा काही थेंब का होईना गंगाजलाचे घालायचे आहेत. तसंच आपल्याला या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. भगवान विष्णूंना एकादशी समर्पित आहे आणि भगवान विष्णूंना हळद म्हणजेच पिवळा रंग प्रिय आहे, त्यामुळे आपण हळद घालू शकतो. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालून तुम्ही आंघोळ केली तर तुमचा गुरुग्रह हा आणखीन बळकट होतो आणि तुमच्या पत्रिकेतील जे काही दोष असतील ते दोष हळूहळू नीट व्हायला सुरुवात होते. एकादशीच्या दिवशी आपण हळद किंवा गंगाजल या दोन्हींपैकी एखादी गोष्ट तरी जरूर टाका आणि दोन्ही गोष्टी तुमच्याकडं असतील तर दोन्ही गोष्टी थोड्या थोड्या प्रमाणात टाका. ह्या गोष्टी तुम्ही प्रत्येक एकादशीला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. ह्याचे तुम्हाला चांगले सकारात्मक परिणाम हे मिळणार आहेत. आपल्याला एकादशीच्या दिवशी उपवास करायचा आहे. ज्यांचे 12 महिने एकादशीचे उपवास असतात ते तर करतातच, पण ज्यांचे उपवास नाहीत त्यांनीसुद्धा या एकादशीला किमान उपवास नाही जमला तरी ह्या गोष्टी पाळायच्या आहेत. त्या गोष्टी कोणत्या आहेत की एकादशीला चुकूनही भात खाऊ नये म्हणतात, कारण एकादशीच्या दिवशी भातामध्ये पाप वास्तव्य करतं अशी आख्यायिका आपल्या शास्त्रामध्ये आहे. त्यामुळं भात या दिवशी खायचा नाही आहे. त्याच पद्धतीनं या दिवशी कांदा लसूण वर्ज्य आहे आणि एकादशीला चुकूनसुद्धा मांसाहार हा करायचा नाही. ह्या गोष्टी जर का पाळल्या तर आपल्याला एकादशीचं थोडं का होईना हे पुण्य मिळतं. त्याच पद्धतीनं आपण ह्या 24 तासामध्ये जर का तुम्ही एकादशी अगदी मनापासून करत असाल तर एकादशीच्या या 24 तासामध्ये धान्य, 24 तासामध्ये आपल्याला कुठलंही धान्य, तृणधान्य किंवा सोयाबीनचं सेवन हे वर्ज्य मानलं जातं. या दिवशी भक्ती आणि धार्मिकतेने उपवास केल्यानं भक्तांना त्यांच्या जीवनातील आध्यात्मिक प्रतिफळ मिळण्यास सुरुवात होते. अगदी या पवित्र दिवशी सूर्योदयापासून लोक अगदी सगळे उपाय हे हळूहळू करत असतात. सगळ्यात पहिलं महत्त्व हे स्नानाला आहे आणि हे व्रत इतकं शक्तिशाली आहे की लोकांना सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते. भगवान विष्णूंना तुळशीची पानं अर्पण केल्यामुळं आपल्याला अनेक पापांपासून मुक्तता मिळते. कोणताही प्रसाद तुळशी पत्राशिवाय भगवान विष्णू हे स्वीकार करत नाही. त्यामुळं आपल्याला या दिवशी आपण जो काही नैवेद्य भगवान विष्णूंना दाखवणार आहोत, देवाला दाखवणार आहोत, त्यावरती तुळशीपत्र हे ठेवायचे. पण तुम्हाला माहिती आहे का, एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडणं हे वर्ज्य मानलं गेलेलं आहे, कारण तुळशी मातेचं सुद्धा एकादशी व्रत असतं आणि तुळशी माता ही व्रतस्थ असते. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुळशीच्या झाडाला आपल्याला पाणीसुद्धा घालायचं नाही आहे. तुम्ही दिवा अगरबत्ती लावू शकता, तिची पूजा करू शकता, पण आपल्याला एकादशीच्या दिवशी तुळस तोडायचं नाही आहे. तुम्हाला उद्याच्या व्रताकरता एकादशीची पानं हवी असतील तर तुम्ही आजच ती पानं तोडून ठेवू शकता. काही कारणामुळं तुम्हाला आज पानं तोडणं जमलं नाही तर उद्याही पानांना आपल्याला हात लावायचा नाही. मुद्दामून तुळशीपत्र हे तोडायचं नाही, नाहीतर तुमच्या माथी पाप हे चढत असतं. तर आपल्याला काय करायचं आहे, तर तुळशीच्या कुंडीमध्ये किंवा तुळशीच्या झाडाजवळ आसपास जी काही खाली तुळशीची पानं पडलेली असतील तर ती घेऊन ती आपल्याला स्वच्छ धुवून ती तुम्ही वापरू शकता. पण तुळशीच्या पानांना या दिवशी आपल्याला तोडायचं नाही आहे. आपण या दिवशी जर का एकादशीचं व्रत केलं तर त्या व्यक्तीला अकाली मृत्यू येत नाही. आपल्या प्रत्येकाच्या पाठीमागं काही ना काही त्रास असतो. बहुतेक त्रास हा आपला पितृदोषामुळे असतो. तर कामिका एकादशीचं व्रत केल्यामुळं पितृदोषांपासून सुद्धा मुक्तता मिळते. तर आजचा हा कामिका एकादशीचा विशेष महत्त्व असणारा माहितीचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.